आज सकाळी 6:30च्या दरम्यान बाबळेश्वरहून श्रीरामपूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एसटीने ऊसतोडीसाठी चाललेल्या बैलगाडीला पाठीमागून धडक दिल्याची घटना घडली आहे. घटनेची हकीकत अशी की अंकुश गोकुळ पवार आपली पत्नी ज्योती व मुलगा सुशांत यांच्यासह बैलगाडीत आपल्या ताफ्यासह बाबळेश्वरकडून राजुरीच्या दिशेने ऊसतोडीसाठी चालले होते. पाठीमागून येणाऱ्या MH 14 BT 3224 क्रमांकाच्या शिर्डीकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या एसटीने जोरदार धडक दिली. यात पवार कुटुंबियांसह बैलगाडीचे बैल देखील जखमी झालेत. पवार कुटुंबीय पुढील उपचार प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे घेत आहेत. धडक अतिशय जोरात बसून देखील सुदैवाने पवार कुटुंबियांचे प्राण वाचलेत. सदर घटनेने पवार कुटुंबियांचे आर्थिक नुकसान झाले आहे. काही दिवसापूर्वी बाभळेश्वर श्रीरामपूर रोडवरील ममदापूर बस स्थानक परिसरात एका बसने दुचाकीवर कॉलेजला जाणाऱ्या दोन तरुणांना धडक देत फरफटत नेले होते. भरधाव वेगाने चालणे, इतर वाहनांना ओव्हरटेक करण्यासाठी संधी न देणे, दुचाकीस्वारांना दुर्लक्षित करणे, मनमानी पद्धतीने रस्त्यावर वाहन चालवणे हे एसटी चालकांचे नित्यक्रम झालेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये देखील प्रचंड रोष आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.
गोकुळोत्तम पवार, राहणार वडरे, तळेगाव तालुका, जळगाव जिल्हा. आम्ही 25 गाड्या रस्त्याला चालू आहे. 6:30 वाजता बसवाल्यांनी जोरात येऊन धडकलं गाडीला. तीन माणसं गाडीवर आहे. त्या जोरात येऊन त्यांना तिन्ही माणसांना जखम झाले. दवाखान्यात त्यांचं चालू आहे तपासणी. दोन्ही बैल चिरले आणि तोडाला राजुरी गटात जात होते आम्ही. बायकोन पोरगा होता.
काय झालं नेमकं?
त्यांना मार बसला, मागून कट मारले नाही.
किती वाजता घडली घटना?
6:30ला, 6:30 वाजता.
आता कुठं आहेत ती लोक?
आता ते दवाखान्यात नेलं गाडीवर.
नाव काय आहे त्यांचं?
अंकुश गोकुळ पवार, ज्योतिबाई अंकुश पवार, सुशांत अंकुश पवार.